आगामी लोकसभा निवडणूक हजार च्या अनुषंगाने सातपूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्या याकरिता नुकताच सातपूर पोलिसांच्या वतीने शहरात मार्च करण्यात आला रुटमार्चच्या वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे आदिनाथ बटुळे पोलीस हवालदार विलास गीते सुनील अहिरे दत्ता गायकवाड रमेश वाघमार यांच्यासह आर पी सी सी आर एस एफ क्यू आर टी व आठ अधिकारी पंच्याऐंशी कर्मचारी उपस्थित होते हा रुटमार सिद्धार्थ चौक सातपूर स्वारबाबा नगर कोपरा चौक सातपूर राजवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुतळा निगळगल्ली गल्ली हनुमान मंदिर सातपूर बाजारपेठ रजव्या मस्जिद महादेववाडी या एक ते दोन किलोमीटरच्या मार्गाने मारगा पुन्हा टाउन पोलीस चौकी सातपूर बस स्थानकावर समाप्त झाला आगामी सण उत्सव लोकसभा निवडणूक साठी दल सज्ज आहे याविषयी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सव लक्षात घेऊन आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथे कंपनी आर सी बी क्यू आर टीची टीम सातपूर पोलीस स्टेशनचे ऑफिसर्स आणि कर्मचारी असे मिळून सातपूर हटीमध्ये हा रूट मार्च आपण आज आयोजित केला होता त्याच्यामध्ये एकूण सर्व मिळून एटी फाईव्ह कर्मचारी पंच्याऐंशी कर्मचारी आणि आठ अधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतला